ऐकवणार आहे. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही. ना भेटला कोण असा ज्याने मला छळलं नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो कधीच मी दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळांशी, केला सामना वादळांशी, त्याच्यापासून पळलो नाही. समोर गेलो संकटांना, समोर गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मी मळलो नाही. मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच.